ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, काय प्रतिक्रिया आहे?
राज ठाकरेचं ही जुनं झालेलं आहे. राज ठाकरे साहेबांनी बिनशर्त पाठिंबा मुळामध्ये दिलेला नाही, कारण राज ठाकरे साहेबांचं कसं आहे, उठ दुपारी आणि घे सुपारी ह्यातला प्रकार आहे. जर का त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला असेल तर नक्कीच एक नाही अनेक पोळी या भाजपच्या चुलीवर भाजून घेण्यासाठी राज ठाकरेंनी पाठिंबा दिला असेल, नाहीतर नरेंद्र मोदी साहेबांनी राज ठाकरेला चांगला दम भरला असेल म्हणून राज ठाकरे साहेबांची फाटली असेल, त्याच्यामुळं बिनशर्त पाठिंबा द्यावा लागला असेल. नाहीतर राज ठाकरे साहेब बिनशर्त पाठिंबा देणारा मधला माणूस आहे का रावती? राज ठाकरे साहेब लय चालू माणूस आहे, बरोबर गेम केली असेल आणि मग पाठिंबा दिला असेल. नसेल तर राज ठाकरे साहेबापुढं पर्याय उरला नसेल, एक तर भाजपला पाठिंबा द्यावा लागेल, नाहीतर मग ईडीच्या दरवाजात जावं लागेल, अशी राज ठाकरे साहेबापुढं भाजपनं परिस्थिती निर्माण केली असावी म्हणून त्यांनी बिनशर्तपणे भाजपला पाठिंबा दिला असावा.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.